marathi चित्रपट अभिनेत्री मृण्मयी देशपांडे हिने दिग्दर्शित केलेला मनाचे श्लोक हा पिक्चर काल शुक्रवारी रिलीज झाला. आपल्याला माहीतच आहे की मनाचे श्लोक हे लहानपणापासूनच संस्कार करणारे आहेत किंवा आपण मुलांचे सांगत असतो. पण हा जो पिक्चर रिलीज झाला आहे त्यात लिव्ह इन रिलेशनशिप सारखे विषय दाखवले आहेत, त्यामुळं मोठा विपर्यास होत आहे किंवा झालेला आहे असं म्हणत या पिक्चरचं नाव बदलण्याची मागणी आता होत आहे. हा पिक्चर रिलीज होण्या अगोदरपासूनच या पिक्चरला किंवा पिक्चरच्या वादाचा मोठा सामना करावा लागला आहे. या पिक्चरच्या नावाला हिंदुत्ववादी संघटनांनी जोरदार विरोध केला होता. हिंदू जनजागृती समिती, समस्त हिंदू आघाडी अशा संघटनांनी हा पिक्चर आम्ही रिलीजच होऊ देणार नाही असा सुद्धा इशारा अगोदरच दिला होता. त्यानंतर आज पुण्यात 2 ठिकाणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या पिक्चरचे शो बंद पाडले आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पुण्यातील धायरी भागातील अभिरुची मॉल तसंच कोथरूडमधील एका मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये या पिक्चरचे शो आज थांबवण्यात आलेले आहेत. हिंदुत्ववादी कार्यकर्त्या उज्ज्वला गौड यांनी हे शो बंद पाडले आहेत. सुरुवातीला मनाचे श्लोक या नावावरूनच राज्यभरात मोठं वादंग उसळलं होतं किंवा उभं राहिलं होतं. समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेल्या मनाचे श्लोक या धार्मिक ग्रंथाचं नाव एका पिक्चरसाठी वापरण्यात आले असल्यामुळे काही संघटनांनी उघड उघड नाराजी व्यक्त केली होती. हिंदू जनजागृती समितीचे तसंच समस्त हिंदू आघाडी या संघटनांनी या पिक्चरचा तीव्र विरोध अगोदरपासून केला होता. हिंदू जनजागृती समितीचे प्रवक्ते पराग गोखले यांनी म्हटलं होतं की मनाचे श्लोक हा ग्रंथ भक्तिभावाने पूजनीय आहे आणि त्याचं नाव केवळ फक्त मनोरंजनासाठी वापरणं हा समस्त हिंदूंच्या श्रद्धेचा अपमान आहे आणि धार्मिक भावनांना ठेस पोहोचवणारा आहे. तर दुसरीकडे समस्त हिंदू आघाडीचे मिलिंद एकबोटे यांनी या प्रकरणी आक्रमक भूमिका घेत दिग्दर्शकांनी स्वातंत्र्याच्या नावाखाली, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली धार्मिक प्रतीकांचा गैरवापर थांबवावा. जर हा पिक्चर अशा नावाने रिलीज झाला तर आम्ही हिंदुत्ववादी संघटनातर्फे राज्याबरोबर मोठं आंदोलन उभं करू असा इशारा एकबोटे यांनी दिला होता. या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांकडून सरकारकडे मागणी करण्यात आली आहे की भविष्यात इथून पुढं धार्मिक ग्रंथांची किंवा धार्मिक प्रतीकांची नावं वापरून पिक्चर किंवा कोणतीही कलाकृती सादर करण्यावर सरकारने कायदेशीर निर्बंध आणावेत किंवा बंदी घालावीत.
पिक्चरच्या नावासाठी मनाचे श्लोक या शब्दाचा वापर करणं हे म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या अनेक अनुयायांचा अनादर करण्यासारखंच आहे किंवा त्यांचा तो अपमान आहे. त्यामुळं या प्रदर्शनाला स्थगिती देण्याची मागणी सज्जनगड इथल्या समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं उच्च न्यायालयात करण्यात आली होती. त्यानंतर मनाचे श्लोक या पिक्चरच्या रिलीजला सर्व उच्च न्यायालयाने गुरुवारी ग्रीन सिग्नल दाखवला. त्यामुळं पिक्चरच्या शुक्रवारच्या प्रदर्शनाचा म्हणजे रिलीजचा मार्ग मोकळा झाला होता. यात विशेष बाब अशी की हा निर्णय देताना जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे या समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोकमधील पंक्तींचा न्यायालयाने प्रामुख्याने संदर्भ दिलेला आहे. मात्र न्यायालयाच्या निर्णयानंतर सुद्धा पुण्यात या पिक्चरचे 2 शो आज बंद करण्यात आले आहेत. एकूणच मनाचे श्लोक या पिक्चरवरून सुरू झालेला हा वाद आता मल्टिप्लेक्स थिएटरपर्यंत पोहोचलेला असेल. त्यामुळं पुढे जाऊन आता या प्रकरणाला कोणतं वळण लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.